श्री स्वामी समर्थ श्रोते हो, आजचा विषय आहे गुरुचरित्र पारायण कसे करावे, केव्हा करावे आणि किती अध्याय कोणत्या दिवशी वाचावे आणि किती दिवसाचं पारायण असावं, या विषयावरती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर श्रोते हो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान आणि अशा सुंदर व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितलेले आहेत. आता गुरुचरित्र हा कितवा वेद मानला जातो? तर गुरुचरित्र हा श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला आणि सिद्ध मंत्र रूप महाप्रसादिक आणि असा वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अगदी अंतःकरणापासून जर आपण शुद्ध असताना जर केले तर त्याचे फळ आपल्याला खूप उत्तम मिळतं. आणि त्याचबरोबर आपण शास्त्रशुद्ध जर सप्ताह करण्यासाठी जर त्याची नियमावली जर आपण बघितली आणि त्या नियमाने जर आपण पारायण केलं तर नक्कीच याचं फळ आपल्याला अवश्य मिळतं. तर नियमावली पूर्ण आहेत तुम्हाला. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावे, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी, तुम्ही शनिवारी वाचणार आहात तर शुक्रवारी आदल्या दिवशी तुम्हाला एक गाय व 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र व एक माळ श्री स्वामी समर्थ महाराज या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावे. गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावे. तसेच दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, म्हणून त्यावेळेस आपण वाचन बंद ठेवावं. त्यानंतर तुम्ही 12:30 नंतर तुम्ही 1:45 वाजता तुम्ही पारायणाला पुन्हा बसू शकता आणि पारायण तुमचं पूर्ण करू शकता.
श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत परान्न घेऊ नये. आपली आई, आपली पत्नी किंवा आपली बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास काही हरकत नाही. उपवास कोणीही करायचा नाही. दोन्ही वेळेस सकाळ आणि संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास काही हरकत नाही. आता बऱ्याच जणांनी असे बाऊ करून ठेवलेले आहेत की आपण बाहेर खाऊ शकत नाही, पण आपल्या स्वखर्चाने आपण खाऊ शकतो. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावे. तसेच या काळात चामड्याच्या ऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य हे कटाक्षाने पाळायचं आहे. मी पुन्हा सांगते आहे, गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्य हे कटाक्षाने पाळायचं आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृतशौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर मृतशौच आले किंवा जनन शौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्या कोणाकडून तरी पूर्ण करून घ्यावे, ते अर्धवट सोडू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळीविषयक अशौच सांभाळावे. वेळोवेळी आपल्या घरात गोमूत्र शिंपडत राहावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम हे वाचावं. मग आता हे का वाचावं? तर आपण ज्या वेळेला श्री गुरुचरित्राचं पारायण आपण करत असतो, आपल्या मुखातून बरेच काही शब्द चुकीचे निघतात, उच्चार चुकीचा निघतो किंवा आपल्याला जांभळी येते, आपल्याला झोपेची एक डुलकी येऊन जाते, मध्येच आपण शिंकतो वगैरे वगैरे. तर अशा गोष्टींची प्रार्थना याचना म्हणून आपण रात्रीच्या वेळेला विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. गुरुचरित्र वाचण्याची पूर्वापार पद्धत काय आहे ते आपण पुढे बघूया. पहिला दिवस अध्याय 1 ते 9 पर्यंत तुम्हाला वाचायचा आहे. दुसऱ्या दिवशी 10 ते 21 पर्यंत तुम्हाला वाचायचं आहे, म्हणजे पारायण करायचं आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला 22 ते 29 अध्यायापर्यंत वाचन करायचं आहे. चौथा दिवस अध्याय 30 ते 35 पर्यंत तुम्हाला वाचन करायचं आहे.
पाचवा दिवस अध्याय 36 ते 38 इथपर्यंत करायचं. सहावा दिवस अध्याय 39 ते 43 पर्यंत वाचन करायचं आहे. मग आता सातव्या दिवशी तुम्हाला अध्याय 44 ते 53 पर्यंत पूर्ण अध्याय तुम्हाला वाचन करायचे आहे. श्री गुरुचरित्र सप्ताह हा 7 दिवसाचा एक पारायण या पद्धतीने करायचा असतो. परंतु 21 दिवसात 3 पारायण, 49 दिवसात 7 पारायण करावयाच्या देखील पद्धती आहेत. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. जर तुम्ही 7 दिवसाचं पारायण करताय तर त्याची सांगता तुम्हाला 8व्या दिवशी करायची आहे, 7व्या दिवशी करू नका. आणि सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदैवत, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथाकरता नैवेद्य मांडायचा आहे. ग्रंथाचा जो नैवेद्य तुम्ही जो दाखवणार आहात ग्रंथाला, तो तुम्ही गायला खाऊ घालायचा आहे किंवा स्वतः घ्यायचा आहे, मगच आपण भोजन करायचं आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू देऊ नये. म्हणजे तुम्ही जर 11 माळी जप करत असाल तर तो नित्य नियमाने करा. तुम्ही जर स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय जर वाचत असाल किंवा इतरत्र तुमची जी सेवा असेल ते तुम्ही नित्यसेवेने तुम्ही तुमची तुमची करू शकता. श्री गुरुचरित्र 3 दिवसीय वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करायचं असतं. वैयक्तिक पारायण हे 7 दिवसाचंच केलं जातं. मी पुन्हा सांगते, आपल्याला जर आपल्या वैयक्तिक प्रश्नासाठी जर आपल्याला श्री गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर ते पारायण 7 दिवसाचंच केलं जातं आणि 8व्या दिवशी त्याची सांगता केली जाते. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतोच, हे या ग्रंथाचे मोठे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण, भानामती इत्यादींपासून जे ग्रस्त झालेले भाविक आहेत, सेवेकरी आहेत, ज्यांना पितृदोष आहे, अशा दोष असणाऱ्यांनी श्री गुरुचरित्र हे एकमेव साधन त्यांच्यासाठी आहे. म्हणजे हे पारायण करून ते त्यांचे ते जे दोष आहेत ते ते घालवू शकतात किंवा कमी करू शकतात. श्री गुरुचरित्र हे हवनयुक्तही करता येते. त्यासाठी घरात तात्पुरते विटांचे कुंड बनवून त्यात गहू, तांदूळ, साखर, तीळ व तूप असे एकत्र करून हविद्रव्याने प्रत्येक ओवीस स्वाहा म्हणून स्वाहाकार करावा. अति आजारासाठी नाळीवर देखील श्री गुरुचरित्र वाचता येतं. श्रोते हो, आपण आज इथं श्री गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, किती दिवसाचं करायचं हे आपण सर्व काही बघितलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा एका नवीन भागासोबत, नवीन कथेसोबत, नवीन विशेष माहितीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.